नाशिकमधील चाणक्य ॲग्रो फार्म इथं आलेलो आहे. One day trip. पूर्ण स्केटिंगची मुलं वगैरे आहे त्याच्यामध्ये. इथे मुलांना खेळण्यासाठी वगैरे रेन डान्स वगैरे आणि राहण्याची पण व्यवस्था केलेली आहे. हा पार्क 55 एकरमध्ये आहे. इथे सकाळी 8:30-9 वाजता आल्यानंतर नाश्ता, चहा, जेवण, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत थांबण्याची व्यवस्था पण आहे. प्रशस्त असं निसर्गरम्य वातावरण अंजनेरी पर्वतामध्ये पसरलेलं आहे.
पाण्याची बॉटल आहे ना त्याला.
कॅरम सुविधा, इथे रेन डान्सची पण सुविधा आहे. ते दुपारी सुरू करतील. हे इथे रेन डान्स, हे इथे रेन डान्स, हे बघा रेन डान्स वगैरे मुलांना दुपारी वगैरे सुरू करतील, गाणी वगैरे लावून. हे असं खूप काही बघण्यासारखं आणि वन डे ट्रिपसाठी बेस्ट आहे. वरती स्टे रूम, राहण्याची व्यवस्था वगैरे आरामासाठी आणि गाडीला पार्किंग वगैरे सगळं आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथं बसण्यासाठी, आरामासाठी.
इथून पूर्ण सगळं वरती पार्टी हॉल वगैरे या सगळ्या सुविधा आहे. आणि समोर हे अंजनेरी पर्वत त्याचं दृश्य आहे, हे आपण बघू शकतो. तुम्ही इथे ट्रेकिंगला पण जाऊ शकतात. वेगवेगळ्या प्रकारची झाडं, आंब्याची, फुलाची झाडं, बांबू हे आहे. इथून वरती पण आहे. हे असं पूर्ण फिरण्यासाठी, वन डे ट्रिपसाठी खूप छान असं ठिकाण आहे. असे खूप काही ठिकाणं आहे तिथे. निसर्गरम्य वातावरण. पावसाळ्यात इथे खूप पाऊस असतो. इथे जेवणाची वगैरे व्यवस्था, नाश्ता जेवण वगैरे. किचन वगैरे त्यांचं.
निवांत एकांत परिसर आहे. शांत वातावरण. ज्यांना शांत ठिकाणी, ज्यांना शांतता हवी आहे अशा ठिकाणी येणे योग्य.